राज्यासह जिल्ह्यातील शाळा आणि कॉलेज कोरोनाचा वाढता आलेख लक्षात घेता कोविड प्रतिबंधक उपाययोजना म्हणून बंद करण्यात आल्या होत्या. या शाळा राज्य शासनाने 24 जानेवारी पासून सुरू करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. जिल्ह्यातील शाळा सुरू करायच्या की नाही याबाबत स्थानिक प्रशासनाने निर्णय घ्यायचा आहे. परंतु अमरावती जिल्ह्यातील दररोज वाढणारा कोरोना रुग्णांचा आकडा लक्षात घेता निदान आणखी आठवडाभर तरी शाळा सुरू होण्याची चिन्हे दिसून येत नाही. शाळा सुरू करण्याबाबत जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, मनपा आयुक्त निर्णय घेणार आहे. कोरोनाच्या तिसऱ्या लाटेला सुरुवात झाली असून ओमायक्रॉनचेही रुग्ण दिवसेंदिवस वाढत आहेत. अमरावती जिल्ह्यात शुक्रवारी एकाच दिवशी 525 नवे कोरोना बाधित रुग्ण आढळून आले आहेत. तसेच अमरावती विभागात अमरावती जिल्ह्याचा कोरोना पॉझिटिव्हिटी रेट हा 25% असून अकोला जिल्ह्याचा पॉझिटिव्हिटी रेट 50% पर्यंत पोहोचला आहे आणि दररोज तो वाढतच आहे. मागील 2 वर्षापासून शाळा बंद आहे. फक्त ऑनलाईनच शिक्षण चालू आहे. घरी ऑनलाईन शिक्षणाने कंटाळून गेलेल्या विद्यार्थ्यांना आता पुन्हा स्कूल चले हम म्हणावे लागायच्या आधी सोमवारपासून सुरू होणाऱ्या शाळा आणखी आठवडाभर सुरू न होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. कोरोना संसर्ग आणि ओमायक्रॉनचे वाढते संकट लक्षात घेता शासनाच्या आदेशानुसार जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी पहिली ते आठवी पर्यंतच्या शाळा 7 जानेवारी ते 15 फेब्रुवारी पर्यंत बंद करण्याचा निर्णय घेतला होता. या दरम्यान 9वी, 10वी आणि 12वीचे ऑफलाईन शिक्षण सुरू होते. मात्र शाळा सुरू करा अशी पालकांनी आर्त हाक दिली होती. ऑनलाईन शिक्षणाने मुलांचे नुकसान होत असल्याची ओरड बहुतांश पालकांनी केली होती. या सर्व बाबींचा विचार करता राज्य शासनाने सोमवारपासून शाळा सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. परंतु अमरावती जिल्ह्यातील वाढते कोरोना रुग्ण पाहता शाळा सुरू होण्याला तूर्तास स्थगिती मिळण्याची शक्यता आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.